ओम शांती. पंधरा नोव्हेंबर दोन हजार एकोणावीसची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे नेहमी नशेमध्ये राहून बेफिक्र बादशाह बना, तीव्र पुरुषार्थाने संपन्न आणि समान म्हणून सोबत जाण्याची तयारी करा. आज बापदादा बेफिक्र बादशहांची सभा पाहत आहेत. सगळ्याच मुलांमध्ये नशा आहे. बेफिक्रची निशाणी आहे प्रत्येकाच्या मस्तकात आत्मा चमकताना दिसते. बापदादांना वाटते प्रत्येक मुलगा बेफिक्र बादशाह असला पाहिजे. पण जर कधीकधी थोडी काळजी वाटत असेल तर हदचे मेरेपण माझेपण तुझेमध्ये बदलवून टाकायचे. जर बाबांना माझा बाबा म्हणता तर आता माझं काही राहिलं नाही. हदचे माझे संपले, माझा बाबा झाला. सगळेच मनापासून म्हणतात माझा बाबा, प्यारा बाबा, मीठा बाबा. भक्ती मार्गातही डबल ताज, देवतांना डबल ताज दाखवतात, कारण विकारांवर विजय प्राप्त केला होता. बापदादांनी मुलांना तीन तख्तचे मालिक बनवले. पहिला तख्त आहे भ्रुकुटीचा, तो तर सगळ्यांनाच आहे. दुसरा तख्त आहे बापदादांचा दिल तख्त आणि तिसरा आहे विश्वाचा तख्त, राज्याचा तख्त, सिंहासन. यामध्ये सगळ्यात श्रेष्ठ बापदादांचा दिल तख्त आहे. बाबा सांगतात अचानकचा पाठ पक्का करा. हे ही संगमची वेळ खूप महत्त्वाची आहे, कारण या एका जन्मात अनेक जन्माची प्रारब्ध बनवायची आहे. म्हणून दोन गोष्टींकडे विशेष अटेन्शन द्या, वेळ आणि संकल्प.
मुलांनी बाबांना व्यर्थ संकल्प दिले होते, पण वापस घ्यायला नाही पाहिजे, कारण या व्यर्थ संकल्पांमुळे खूप वेळ वाया जातो. व्यर्थ संकल्प संपून जातील तेव्हाच दुःखी अशांत आत्म्यांना सुख शांतीचा अनुभव करवता येईल. बापदादांना दुःखी मुलांना पाहून दया येते. आता वेळेनुसार तीव्र पुरुषार्थी बनण्याची गरज आहे. तीव्र पुरुषार्थी बनण्यासाठी मुख्य पुरुषार्थ आहे सेकंदात बिंदी लावणे. सेकंद आणि बिंदी दोन्ही एकाच वेळी. बापदादांनी मुलांना अनेक वरदान दिले, पण वरदान स्वरूप बनायचे आहे. बापदादांनी दोन शब्द नेहमी चेक करायला सांगितले, समान आणि संपूर्ण. कारण बापदादा प्रत्येक मुलाला बापाच्या आशेचा सितारा समजतात. प्रत्येकाचा बाबांशी प्रेम आहे हे तर बापदादा जाणतात. मधुबनची सेवा म्हणजे सेवेचे फळ आणि बळ मिळते. ओम शांती.